नमस्कार. आज आपण एका म, महत्वाच्या कायदेशीर मुद्द्यावर बोलणार आहोत. म्हणजे धर्मांतर केल्यावर वडिलोपार्जित संपत्तीत वाटा मिळतो की नाही. आपण एका प्रत्यक्ष केस स्टडीमधून, म्हणजे एका घडलेल्या उदाहरणातून हे समजून घेऊ. यात हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट हे दोन्ही कायदे येतात. आपला उद्देश हाच आहे की या कायद्यांची जी गुंतागुंत आहे ना, ती सोपी करून समजावी. तर प्रकरण आहे प्रल्हादराव नावाच्या एका अम, काय म्हणतात त्याला, खातेदाराचं, म्हणजे जमिनीचे मालक होते ते.
हं.
त्यांचं निधन झालं आणि त्यांनी काही मृत्यूपत्र वगैरे केलेलं नव्हतं.
अच्छा.
मग त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या एकत्र कुटुंबाच्या मालमत्तेचं एक कायदेशीर नोंदणीकृत वाटप झालं. पण यात एक गोष्ट होती. प्रल्हादरावांच्या एका मुलाने धर्मांतर केलेलं होतं आधीच आणि त्याला पण या नोंदणीकृत वाटपात हिस्सा दिला होता.
बरं. ओके, वाटणी झाली म्हणजे.
हो. मग तलाठी असतो ना गाव पातळीवर जमिनीच्या नोंदी ठेवणारा, त्या तलाठ्याने या वाटपाची नोंद गाव नमुना सहामध्ये घेतली, म्हणजे बदलांची नोंद, आणि नियमाप्रमाणे सगळ्या संबंधितांना नोटीस पाठवली.
बरोबर.
आणि अम, इथेच खरी कायदेशीर अडचण सुरू झाली.
हो, कारण कायद्यानुसार मालमत्तेच्या नोंदीमध्ये कोणताही बदल करताना जे संबंधित लोक आहेत त्यांना कळवणं आणि त्यांची काही हरकत असेल तर ती विचारात घेणं गरजेचं असतं.
अगदी. मग झालं काय की प्रल्हादरावांच्या मुलीलाही नोटीस मिळाली आणि तिनं आपला जो धर्मांतरित भाऊ होता त्याला मिळालेल्या हिश्श्यावर लेखी हरकत घेतली.
हं.
मग तलाठ्याचं काय काम?
तलाठ्याने ती हरकत रीतसर नोंदवून घेतली. त्यासाठी एक वेगळा नमुना असतो, गाव नमुना सहा अ. तो तंट्यांच्या नोंदींसाठी असतो. आणि मग हे प्रकरण पुढच्या तपासणीसाठी म्हणजे निर्णयासाठी त्याने आपल्या वरच्या अधिकाऱ्याकडे पाठवलं.
म्हणजे मंडल अधिकारी.
हो. इथे मग महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याची जी प्रक्रिया आहे ती लागू होते. अशा हरकती कशा हाताळायच्या, सुनावणी कशी घ्यायची हे त्यात ठरलेलं आहे.
म्हणजे जरी नोंदणीकृत वाटप झालं असलं तरी त्यावर अशी हरकत घेता येते आणि मग सुनावणी होते.
हो, नक्कीच. कायद्यामध्ये काही विशिष्ट कारणं असतील किंवा काही कायदेशीर तरतुदींचा आधार असेल तर हरकत घेण्याची सोय आहे. मग मंडल अधिकाऱ्यांनी काय केलं, त्यांनी रीतसर नमुना बारामध्ये नोटीस काढली. दोन्ही बाजूंना बोलावलं सुनावणीसाठी.
पुरावे वगैरे मागितले असतील.
हो, आपापले पुरावे सादर करा असं सांगितलं.
आणि मग सुनावणीत काय झालं? मुलीने काय मुद्दा मांडला नेमका?
सुनावणीच्या दिवशी मुलीने हिंदू वारसा कायदा नाईन्टीन फिफ्टी सिक्स, त्यातलं कलम सव्वीस, त्याचा आधार घेतला.
कलम सव्वीस. हं.
आता हे कलम खूप महत्वाचं आहे या केसमध्ये.
हो, हे कलम सव्वीस नक्की काय सांगतं? जरा सोप्या शब्दात सांगाल का?
हो, नक्कीच.
हे कलम असं म्हणतं की जर एखादी व्यक्ती हिंदू धर्मातून दुसऱ्या धर्मात गेली असेल,
म्हणजे तिने धर्मांतर केलं असेल.
तर ती व्यक्ती आणि तिच्या धर्मांतरानंतर जन्मलेली मुलं किंवा त्यांचे वारस यांना त्यांच्या हिंदू नातेवाईकांच्या एकत्र कुटुंबाच्या मालमत्तेत वारसा हक्काने हिस्सा मिळत नाही.
काय सांगता? म्हणजे धर्मांतर केलं तर वारसा हक्क जातो?
हो, थोडक्यात धर्मांतरामुळे वारसा हक्क संपतो. पण हे कधी लागू होतं? तर हा कायदा एकोणीसशे छप्पन्न साली आला, त्यानंतर झालेल्या धर्मांतरांना हे लागू होतं.
अच्छा, म्हणजे एका व्यक्तीने स्वतःच्या मर्जीने धर्म बदलला तर त्याचा परिणाम थेट त्याच्या वडिलोपार्जित मालमत्तेवरच्या हक्कांवर होतोय.
बरोबर. हेच तर या कलमाचं, म्हणजे या प्रकारच्या कायद्याचं वैशिष्ट्य आहे. याला पर्सनल लॉ म्हणतात, वैयक्तिक कायदे. इथे वारसा हक्क धर्माशी जोडलेले आहेत आणि यामुळे अनेकदा काय होतं, व्यक्तीचं स्वातंत्र्य आणि जे प्रस्थापित वारसा नियम आहेत यात एक प्रकारचा कायदेशीर पेच निर्माण होतो.
हम्म.
या प्रकरणात मंडल अधिकाऱ्यांसमोर कायद्यातली ही स्पष्ट तरतूद होती, त्यांना तिचा विचार करणं भागच होतं.
म्हणजे त्या मुलाला सुरुवातीला जे नोंदणीकृत वाटप झालं होतं, त्यात जो हिस्सा मिळाला होता त्यावर कायद्याच्या आधारावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
अगदी. या केसमध्ये हिंदू वारसा कायद्यातलं कलम सव्वीस हे त्या नोंदणीकृत वाटपापेक्षा जास्त प्रभावी ठरलं, कारण कायद्याची तरतूद स्पष्ट होती.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? म्हणजे मुख्य मुद्दा काय काढायचा यातून?
मुख्य मुद्दा हा आहे की हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न कलम सव्वीस नुसार जर कोणी हिंदू धर्मातून धर्मांतर केलं तर त्या व्यक्तीचा वडिलोपार्जित हिंदू संपत्तीतला वारसा हक्क जाऊ शकतो. ती व्यक्ती वारसा मिळायला अपात्र ठरू शकते. पण हे लक्षात ठेवायला पाहिजे की ही गोष्ट फक्त हिंदू वारसा कायद्याच्या संदर्भात आहे आणि वडिलोपार्जित संपत्तीबद्दल आहे.
हे प्रकरण म्हणजे कायदा कसा वाचला जातो, त्याचा अर्थ कसा लावला जातो आणि तो कसा लागू केला जातो याचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे बघा, एक नोंदणीकृत वाटप झालेलं असताना सुद्धा कायद्यातल्या एका कलमामुळे त्याला आव्हान मिळालं.
अगदी बरोबर. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोच. आपले जे वैयक्तिक कायदे आहेत ते व्यक्तीचं स्वातंत्र्य, म्हणजे धर्म निवडण्याचं किंवा बदलण्याचं स्वातंत्र्य आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेले वारसा हक्काचे नियम यांचा समतोल कसा साधतात किंवा खरंच साधू शकतात का, यावर अजून विचार करायला जागा आहे नक्की.